अरे कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे. आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी त्याचं सदस्यत्व रद्द करा.
आजमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरांनी कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे. सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, शंभर टक्के टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड.
विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी विधानसभा सभागृहाच्या बाह्य प्रसीमेमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधताना औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचे भलामण करणारे व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह, संतापजनक व निंदनीय वक्तव्य केल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून व विविध राजकीय पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे. विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार, आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधानभवनाच्या प्रसीमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
मी आता सभागृहापुढे सदर प्रस्ताव मतास टाक नाही.
मी या प्रस्तावामध्ये अजून ऍडिशन करण्याची आवश्यकता आहे. सन्माननीय चंद्रकांत दादा, आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात. विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामधला प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे, तुम्ही हीच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा? तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत सतरा फरवरी दोन हजार सतराला विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल, तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली?
हे किती सालचं होतं?
तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची, तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं. सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही, त्याचा पगार बंद केला, रेल्वे कुपन बंद केले, आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व, ते देव, आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो. नथुराम गोडसेबद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाहीये का? औरंग्या बदमाश लम लुच्चा लफंगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा बत्तीस वर्षाचा आमच्यासाठी अभिमान, गर्व. आणि औरंगजेबाचे बाप, औरंगजेबाच्या बापानी काय म्हटलं, जे पत्र लिहिलं, जेलमध्ये शहाजहानला टाकलं, त्यांनी सांगितलं गरमीच्या दिवसामध्ये की मला पाणी वाढून द्या. औरंग्या काय म्हणतो, बदमाश लुच्चा लफंगा म्हणतो, बापाला पाणी नाही, जिंदा रहना है तो रह, मरना है तो मर मर. हा बापाला असा म्हणणारा बापाला. आणि त्यांनी कवी होते, कवी होते शहाजहान, त्यांनी काय सुंदर कविता लिहिली. ते म्हणतात, ए पिसर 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 म्हणजे मेरे बेटे, हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता, इस देश को हम समझ नहीं पाए. अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता, इस मुल्क के लोग रहने वाले पितृपक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता, त्या औरंग्याची भगावन करणारा. आणि कुठं आहे आता छावा चालू आहे, छाव्यामध्ये कवी भूषणचं वाक्य आहे, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आणि चंद्रकांत दादा, तुम्हाला मी मुद्दाम काही निर्णय देतो, प्रस्तावात सुधारणा करा. अध्यक्ष महाराज, एक तर तुमच्याकडेही कागद देतो अध्यक्ष महाराज, हा अठरा जुलै दोन हजार सातचा आहे. याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अवमान हा याला कोणतंही संसदीय आयुध लागणार नाही. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध लागत नाही. आणि माझी विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल, विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल, कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये, कारण अठरा जुलै दोन हजार सात ला हा आदेश झाला. मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो. फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटूराम म्हटलं, सदस्यत्व रद्द केलं. पलटूराम. इथं तुम्ही औरंग्याचे गुण गाता, औरंग्याचे बिना फीचे वकील होता, औरंग्या पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा. अध्यक्ष महाराज, या देशामध्ये हे कधीच उदात्तीकरण होऊ शकत नाही. चंगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाला नाही, तो आदर्श नाही आहे. तैमूर लंग एक लाख मानवी कवट्याचा राजमहल बनवला, तो आदर्श नाही. नादिर शाह चांदणी चौकामध्ये साठ हजार हिंदूंची कत्तल केली, तो आमचा आदर्श नाही. आदर्श तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. अरे कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे. आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी, विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य, आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याचं सदस्यत्व रद्द करा. जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये.
ठीक आहे,
अध्यक्ष महाराज, पण या अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही, या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं, आमदारांची समिती करावी, तो अहवाल येईपर्यंत निलंबित करावा.
ठीक आहे,
पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो, नाहीतर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधीही माफ करणार नाही.
ठीक आहे.
मागच्या महाविकास आघाडीच्या वेळेला भारतीय जनता, जरा एक मिनिट शांत प्लीज, कायदे कायदेशीर कायद्याच्या बाहेर काहीच करता येत नाही ना. तर त्यावेळेला बारा सदस्य भारतीय जनता पार्टीचे निलंबित झाले, ती सुप्रीम कोर्टापर्यंत केस गेली. त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये एका अधिवेशनापेक्षा जास्त कालावधी निलंबित करता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला. एक मिनिट एक मिनिट भाऊ भाऊ एक मिनिट. आणि त्यामुळे त्यांचं शेवटचं वाक्य जोडता येईल ते म्हणजे काय, तर आता हा निलंबनाचा प्रस्ताव जो कायद्याच्या चौकटीत बसणार आहे तो सर्वानुमते संमत करू आणि एक समिती करू की याच्यामध्ये सस्पेन्शन करता येते का निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला. आपण निर्णय करा.
सन्मान्य सन्मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे, सन्मान्य मंत्री महोदयांनी सभागृहासमोर जो प्रस्ताव मांडलेला आहे, अहो काय अजून वेगळं काय बोलायचं आहे? त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा तुम्हाला विरोध करायचा आहे का? बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादांनी या ठिकाणी सभागृहामध्ये जो विषय मांडला
ताई बसा, असं काय करताय?
त्याला सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी या सजेमध्ये वाढ करावी अशा प्रकारची भूमिका मांडली. मला औरंगजेबाच्या विरुद्ध औरंगजेब त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. तो नालायक होता, तो बदमाश होता, त्याची एकूण कारकीर्द जी पाहिली तर या देशातील महाराष्ट्रातील असा माणूस सापडणार नाही जो औरंगजेब हा नाव सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. जे मुस्लिमामध्ये सुद्धा औरंगजेब नाव ठेवताना लोक घाबरतात. त्याला कारवाई केली, ती कारवाई वाढवून मिळावी याबद्दल अजिबात माझं समर्थन आहे. अ ऐका ना, तुम्ही काय ठेका घेतला काय? आमचा ऐका ना, ज्यावेळेस सुधीर भाऊ बोलत होते त्यावेळेस आम्ही बोलत होतो काय? आता मला सांगा अध्यक्ष महोदय, अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरांनी कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे, बसा.
अवमान करणारा.
मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला.
सभापती महोदय जेलमध्ये टाकीन, शंभर टक्के टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्ड त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.